क्रुझर गाडीची ट्रॅव्हल्सला पाठीमागून जोरदार धडक, अपघातात 5 जण ठार. लग्नासाठी निघालेल्या वऱ्हाडाच्या क्रुझर गाडीचा भीषण अपघात. अपघातातील जखमी व मयत कर्नाटकातील. जतवरून मुंबईकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्सला पाठीमागून क्रुझर गाडीने जोरदार धडक दिल्याने या अपघातात 5 जण ठार झाले असल्याची माहिती समजून येत आहे. या अपघातात अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. क्रुझर गाडीतील 5 जण ठार झाल्याची माहिती समजून येत असून मयत हे चिखलगी, तालुका जमखंडी, जिल्हा बागलकोट येथील असल्याचे समजते. अपघात सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास जांभूळवाडी गावाच्या नजीक घडला आहे. अपघातातील मयत व जखमी हे सावर्डे, तालुका तासगाव येथे उद्या होणाऱ्या लग्नाच्या कार्यक्रमासाठी निघाले होते असे समजते. या अपघातामध्ये जे जखमी झाले आहेत त्यांची नावे आमच्यापर्यंत मिळालेली आहेत, परंतु अपघातामध्ये मयत झाले आहेत त्यांची नावे अद्याप समजली नाहीत. परंतु या गाडीमध्ये जे लोक होते त्यांची नावे याप्रमाणे आहेत. त्यांची नावे रघुनाथ अण्णाप्पा सव्वाशे, सतीश हवालदार, नानू वर्णा हवालदार, संकेत हवालदार, संतोष हवालदार, समर्थ हवालदार, शिवाजी जाधव, सुजाता गळवे, सुष्मिता गंगापूर, सुमय्या मुल्ला, निवेदिता मुधोळ, भागय्या आंबेकर, अनुसया विठ्ठल मोरे, क्रुझरचा चालक अंकुश पवार अशी त्यांची नावे आहेत. जतवरून मुंबईकडे ट्रॅव्हल्स निघाली होती. या दरम्यान जांभूळवाडी गावानजीक ट्रॅव्हल्स आले असता भरधाव वेगाने पाठीमागून येत असलेल्या क्रुझर गाडीने पाठीमागून जोरदार धडक मारल्याने या गाडीतील 5 जण जागीच ठार झाल्याची माहिती समजून येत असून या गाडीमध्ये एकूण 14 प्रवासी होते. हे प्रवासी तासगाव तालुक्यातील सावर्डे गावाला उद्या होणाऱ्या लग्नासाठी आज निघाले होते. चिखलगी, तालुका जमखंडी येथून वऱ्हाडाच्या 3 ते 4 गाड्या त्यांच्यासोबत होत्या. त्यातील एका क्रुझर गाडीचा भीषण अपघात झालेला आहे. परंतु या अपघातात मयत कोण झाले आहेत हे सध्या तरी समजू शकले नाही. परंतु या गाडीतील सर्वांची नावे आपल्या समोर आलेली आहेत. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.